सायली अर्जुनला समजावून सांगते की चैतन्य सरांचं काय चुकलं, त्यांना जर आपला एकटेपणा दूर करायचा होता, आपल्या आयुष्यात एखादा जोडीदार असावा असं त्यांना वाटलं तर काय चुकीचं आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो, ते चुकीचं नाहीये, फक्त त्याने माझ्यापासून ते लपवलं हे चुकीचं आहे. त्यात त्याने साक्षी शिखरेची निवड केली हे चुकीचं आहे. मला न सांगणं हाच त्याने माझ्याबरोबर विश्वासघात केलाय. सायली अर्जुनला समजावून सांगते, आता ते सगळं सोडून द्या, परंतु घरातील सगळी लोकं तुमचा मूड परत आणण्यासाठी किती काही करताय हे तुम्ही पाहताय ना. अर्जुन म्हणतो, हो मला त्याची जाणीव होते, परंतु मला खूप जास्त दुःख झालं होतं म्हणून असा मी वागत होतो. तेव्हा सायली त्याला म्हणते, पण आता मी तुमची फ्रेंड आहे ना, फ्रेंड म्हणून. हे ऐकून तो हसू लागतो. सायली अर्जुन समोर हात पुढे करते आणि म्हणते, मी जरी तुमची कॉन्ट्रॅक्ट वाईफ असले तरी सुद्धा एक मित्र नक्कीच होऊ शकते. तेव्हा अर्जुन तिचा हात हातात घेतो आणि हो म्हणतो. हे दोघे चहा पितात. अर्जुनचा मूड चांगला होतो. इकडे महिपत हा गाडीवर वाजवत बसलेला असतो. तेव्हा नागराज त्याला विचारतो, तू काय करणार आहेस, तू कुणाची वाजवणार आहेस का? महिपत त्याला इशाऱ्याने हो म्हणतो. तेवढ्याच महिपतचा माणूस तेथे येतो आणि त्याच्याकडे ड्रग्जची बॅग देतो. हे पाहून महिपत खूप खुश होतो. नक्कीच काहीतरी होणार आहे असं नागराजला वाटत असतं. इकडे सायली आणि अर्जुन घरी येतात. कल्पनाला खूप आनंद होतो की हे दोघे घरी आलेत. पण तेवढ्यात अर्जुनला आठवतं की आपण आईवर कसं ओरडलो होतो. त्यामुळे तो आईला म्हणतो, मम्मा मी तुझ्यावर ओरडलो ना, मी नेहमी असंच करतो, चिडचिड करतो, तुझ्यावर माझा राग काढतो. तू किती प्रेमाने आली होती, स्वतःच्या हाताने मला भरवत होती आणि मी तुझ्यावर ओरडलो, मला माफ कर. कल्पना म्हणते, माफी नको मागूस, तू आता परत आलाय ना, तुला चुकीची जाणीव झालीये तेच माझ्यासाठी खूप आहे. हे दोघे एकमेकांना मिठी मारतात, खूप खुश होतात. अर्जुन त्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा हे सगळं सायलीने केलंय हे कल्पनाला समजतं आणि ती सायलीचं खूप कौतुक करते. महिपत आणि नागराज दोघे घरी येतात. नागराज महिपतला म्हणतो, तू काय करतोय ते मला सांगत नाहीये, पण नक्कीच काहीतरी मोठं होणार आहे आणि कोणावर तरी आभाळ कोसळणार आहे. तेवढ्यात महिपत आपल्या फोनवरून पोलिसांना फोन करून सांगतो की अन्नपूर्णा फार्माचे प्रताप सुभेदार आहेत ना, त्यांच्या गाडीत ड्रग्ज आहेत, तुम्ही त्यांना पकडा. हे ऐकून नागराजला मोठा धक्काच बसतो. तेव्हा लगेचच महिपत हा फोनमधील सिम कार्ड बाहेर काढून फेकतो आणि म्हणतो की आता त्याची वाट लागणार. नागराज खूप खुश होतो. इकडे अर्जुन हा त्याच्या रूममध्ये सगळी तयारी करून ठेवतो. लव शेपचे बलून्स फुलवतो, त्यानंतर गुलाबाचं फुलही आणतो, कॅन्डल्स ठेवतो आणि तो सायलीसाठी चक्क एक लव्ह लेटर लिहू लागतो की मिसेस सायली, तुम्ही माझ्या आयुष्यात मिसेस गडबड घोटाळा म्हणून आलात, त्यानंतर तुम्ही माझं आयुष्यच बदलून टाकलं. परंतु तेवढ्यात अर्जुनला वाटतं आपण हे चुकीचंच लिहित नाहीये ना, आणि तो हे पत्र फाडून टाकतो. तेवढ्यात सायली तेथे येते आणि या रूममध्ये इतकी सजावट केली आहे हे पाहून तिला आश्चर्य वाटतं. ती अर्जुनला याबद्दल विचारते. अर्जुन काही सांगणार इतक्यात घरी पोलीस येतात. पोलिसांना पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं आणि ते विचारतात, तुम्ही येथे का आला आहात? तेवढ्यात अस्मिता म्हणते, अगं पूर्णाजी त्या सायलीमुळेच आले असतील, सायलीमुळेच पोलीस आपल्या घरात येऊ शकतात. हे ऐकून कल्पना खूप चिडते आणि म्हणते, अस्मिता तोंड सांभाळून बोलायचं. तर पूर्णाजी चिडून म्हणते, काय चुकीचं बोलली ती, एकदम बरोबरच बोलते, फक्त त्या मुलीमुळेच असं होऊ शकतं. त्यांचा आवाज ऐकून अर्जुन आणि सायली खाली येतात. पोलिसांच्या मागे एक माणूस तेथे येतो आणि म्हणतो, ओ मॅडम, आवाज नाही वाढवायचा, तुमची बडबड बंद करा. हे ऐकून पूर्णाजी खूप चिडते. प्रताप विचारतो, तुम्ही कोण आहात, आमच्या घरात येऊन या आवाजात का बोलताय? हा माणूस सांगतो, मी नार्कोटिक्समधून आलोय आणि या घरात असा एक गुन्हेगार आहे ज्याला पकडायला आलोय. अर्जुन पुढे येतो आणि म्हणतो, काही आरोप लावू नका, कशासाठी आले आहात ते सांगा. हा नार्कोटिक्सवाला सांगतो, अन्नपूर्णा फार्मा त्या प्रताप सुभेदारची कंपनी आहे ना, त्याला पकडायला आलोय. हे ऐकून सर्वांनाच मोठा धक्का बसतो. अर्जुन पुढे येऊन म्हणतो, मी ॲडव्होकेट आहे, काय झालंय ते सांगा. तेव्हा नार्कोटिक्सवाला म्हणतो, ॲडव्होकेट आहात ना तुम्ही, आणि तुमच्या घरात असे धंदे होतात का? तुझ्या बापाने त्याच्या ट्रकमध्ये ड्रग्ज सप्लाय केले आहेत, तो ड्रग्जचा धंदा करतोय औषधांच्या नावाखाली. हे ऐकून सर्वांनाच जबर धक्का बसतो. प्रताप म्हणतो, मी असं काहीही केलेलं नाहीये. तर हा नार्कोटिक्सवाला म्हणतो, ते आता कोर्टात सिद्ध करायचं, आम्हाला तुझ्याविरुद्ध पुरावे मिळाले आहेत. सर्वांनाच मोठा धक्का बसतो. नार्कोटिक्सवाला लगेचच पोलिसांना प्रतापला अटक करायला सांगतो. अर्जुन पुढे येऊन विचारतो, तुम्ही अशी दादागिरी करणार का? तुमच्याकडे वॉरंट आहे का? पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की पोलीस आणि नार्कोटिक्सवाले अर्जुनला वॉरंट दाखवणार आणि त्यानंतर प्रतापला घेऊन जाणार, त्यामुळे सगळे रडू लागतील. मग आता पुढे काय होईल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.